PATHROT येथील पारडी रोडवरील एका परिचित शेतमालकाच्या झोपडीवर अल्पवयीन मातेचा अवैध गर्भपात करून मृत अर्भकाला पिशवीत गुंडाळून खुंटीला अटकवून लपवून ठेवल्याच्या प्रकरणी PATHROT पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यापैकी दोघांना अटक केली आहे. सदर घटनेमध्ये 2 महिला व एक पुरुषाचा समावेश आहे. मध्य प्रदेशातील गाव सीआर पहूर, जिल्हा बैतूल येथून मागील 10 दिवसा अगोदर एका शेतकऱ्याच्या पारडी रोडवर असणाऱ्या शेतातील झोपडीत काम करण्याच्या उद्देशाने एक पुरुष 2 महिला या गर्भवती अल्पवयीन मुलीसोबत येऊन थांबल्या होत्या. त्यावेळी 7 महिन्यांची गर्भवती असणाऱ्या त्या अल्पवयीन मुलीच्या पोटात दुखू लागल्याने यातील एका महिलेने तिचे पोट दाबल्याने तिच्या पोटातून मृत स्थितीत बाळ बाहेर आले. त्या अल्पवयीन मुलीने प्रसूती दरम्यान पुरुष जातीच्या बाळाला जन्म दिल्यावर तिची प्रकृती खालावली होती. त्यामुळे तिच्यासोबत असणाऱ्या आतेमामा, आई व आजी हिने तिचे मृत बाळ पिशवीमध्ये लपवून झोपडीत खुंटीवर टांगून ठेवून तिला अंजनगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ नेले होते. परंतु तिची प्रकृती पाहता त्या ठिकाणावरून डॉक्टरांनी तिला अमरावती जिल्हा स्त्री रुग्णालयात पुढील उपचाराकरिता पाठविले होते. त्यावेळी उपचारादरम्यान डॉक्टरांच्या विचारणेने सदर घटनेचे बिंग फुटले. त्या आधारे घटनेची माहिती त्यांनी अंजनगाव पोलिसांना दिली असता PATHROT पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पीडितेच्या आजीच्या माध्यमातून मृत अर्भक ताब्यात घेतले होते. पीडिताचे संशयित आरोपी आतेमामा दशरथ चिचम यांच्या घरी येणे जाणे होते. दरम्यान त्याचे पीडितेशी शारीरिक संबंध आले असता अल्पवयीन मुलगी 7 महिन्याची गर्भवती झाल्यानंतर तिला PATHROT येथे आणून वनौषधी जडीबुटी देऊन गर्भपाताचा प्रयत्न केला. पीडितेच्या बयानानुसार पोलिसांनी संशयित आरोपी दशरथ बाल्या चिचम वय 38 वर्ष यासह 2 महिलांविरुद्ध गुन्हा दाखल केला. सध्या यातील एक पुरुष व महिला या दोघांना अटक करण्यात आली. सदर प्रकरणात पॉस्को व विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास PSI Rajendra Vasukar करीत आहे. पंकज साबू, नितेश दुबेसह नितीन दुर्बुडे, Vidarbha News, PATHROT.